Solapur शहरातील जुना विडी घरकुल परिसरात गडगीनगरमध्ये एसीचा स्फोट होऊन विवाहितेचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मृत महिलेचं नाव पल्लवी प्रवीण सग्गम, वयवर्ष 40. स्वातंत्र्य दिनाची सुट्टी असल्यानं त्या घरीच होत्या. दुपारी घरातील कामं सुरू असताना अचानक त्यांचा एअर कंडिशनरचा स्फोट झाला. स्फोटानंतर काही क्षणातच शॉर्ट सर्किट होऊन भीषण आग भडकली. आगीच्या ज्वाळा एवढ्या भयानक होत्या की पल्लवी यांना घरातून बाहेर पडण्याची संधी मिळाली नाही. आजूबाजूच्या रहिवाशांनी गोंधळ उडवत पोलीस व अग्निशामक दलाला माहिती दिली. अग्निशामक दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले आणि शर्थीचे प्रयत्न करून आग नियंत्रणात आणली, परंतु तोपर्यंत उशीर झाला होता. घरात तपासणी केली असता पल्लवी सग्गम यांचा मृतदेह पूर्णपणे होरपळलेल्या अवस्थेत आढळून आला होता. या घटनेमुळे परिसरात आणि सोलापुरात हळहळ व्यक्त होत असून MIDC पोलिसांनी पुढील तपास सुरू केलाय.